काही लोक त्यांच्या कामात इतके इतके अविश्वसनीय कसे काय असतात? आपण जेव्हा एखाद्या खेळाडूला पाहतो किंवा एखाद्या संगीतकाराला ऐकतो, आपल्या तोंडून सहज निघतं, काय प्रतिभा आहे. आपण एक गृहीतच धरतो की ही एक नैसर्गिक देणगी आहे, जन्मता मिळालेली.
हो ना, जणू काही ती व्यक्ती वेगळ्याच मातीची बनलेली आहे.
अगदी. पण खरंच असं आहे का? आज आपण ज्या स्रोतांवर सखोल चर्चा करणार आहोत, ते ह्याच कल्पनेला मुळापासून आव्हान देतं. हे पुस्तक आहे Peak: Secrets from the New Science of Expertise. लेखक आहेत Anders Ericsson आणि Robert Pool.
आणि या पुस्तकाचा मुख्य उद्देशच हा आहे की आपल्या डोक्यातून ही नैसर्गिक प्रतिभा वगैरे कल्पना काढून टाकायची.
आणि हे सांगायचंय की महानता मिळवण्याचा एक वैज्ञानिक मार्ग आहे, जो कुणालाही वापरता येतो. तर चला बघूया यात नेमकं काय दडलंय. जाणीवपूर्वक सराव किंवा Deliberate Practice म्हणजे नक्की काय आणि ते आपण कसं वापरू शकतो?
हम्म सुरुवात तर त्या उदाहरणानेच करायला हवी जे सगळ्यांच्या डोक्यात असतं.
मोझार्ट.
बरोबर, मोझार्ट, लहानपणापासूनचा एक संगीताचा जादूगार.
त्याच्याकडे परफेक्ट पिच होता असं म्हणतात. म्हणजे कोणताही सूर ऐकून ती कोणती नोट आहे हे अचूक ओळखणं. हे तर एखाद्या दैवी शक्तीसारखं वाटतं, नाही का?
वाटतं खरं. आणि पुस्तक इथेच पहिला घाव घालतं. त्यांच्या संशोधनानुसार परफेक्ट पिच ही काही रहस्यमय देणगी नाहीये.
अच्छा.
हो, साकाकिबारा नावाचा एका जापानी मानसशास्त्रज्ञाने एक प्रयोग केला होता. खूप महत्वाचा आहे तो. त्यांनी दोन ते सहा वयोगटातल्या चोवीस मुलांना संगीताचं प्रशिक्षण दिलं.
आणि?
त्याचा निकाल काय होता?
निकाल धक्कादायक होता.
त्या प्रयोगातला प्रत्येक मुलगा एकही अपवाद न ठेवता प्रत्येकजण परफेक्ट पिच शिकला.
काय सांगताय? प्रत्येक जण?
हो. या उलट मोठ्या वयात हे शिकणं जवळजवळ अशक्य असतं. याचा अर्थ स्पष्ट आहे, मोझार्टची खरी देणगी त्याचा तो लवचिक मेंदू होता, ज्याला लहानपणापासूनच त्याच्या वडिलांनी अत्यंत केंद्रित प्रशिक्षण दिलं.
म्हणजे देणगी प्रशिक्षणाची होती, जन्माची नाही.
अगदी.
म्हणजे या पुस्तकाचा गाभा हाच आहे की लोकांची मानसिकता बदलायची, की क्षमता जन्मतः ठरलेली नसते. मी हे करू शकत नाही किंवा माझ्यात ते टॅलेंट नाही, हा विचारच आपली सर्वात मोठी अडचण आहे.
बरोबर. लेखक म्हणतात की ही एक आपण स्वतःलाच घातलेली बेडी आहे. ते बास्केटबॉलपटू रे ॲलनचं उदाहरण देतात.
हम्म.
लोक म्हणायचे की त्याचा शूटिंग टच नैसर्गिक आहे. पण ॲलन म्हणाला, देवाने तुम्हाला जसं बनवलंय तसंच मलाही बनवलंय. माझा नेम तो हजारो तासांच्या कठोर कंटाळवाण्या सरावाचा फळ आहे, कोणतीही देणगी नाही.
ठीक आहे, म्हणजे यश सरावाने मिळतं हे तर आपण नेहमीच ऐकतो. पण मग माझा एक प्रश्न आहे.
विचारा ना.
जगात प्रत्येकजण जो सराव करतो तो यशस्वी का होत नाही? मी स्वतः कॉलेजमध्ये असताना गिटार वाजवायचो. पाच वर्ष ते चार कॉर्ड्स वाजवत बसलो आणि आज पण मी तिथेच आहे.
हा
म्हणजे मी सराव करत होतो, पण प्रगती शून्य होती.
हा, आणि तुम्ही पुस्तकातल्या एका अगदी महत्वाच्या मुद्द्यावर बोट ठेवला आहे. यालाच लेखक साधा सराव किंवा नईव प्रॅक्टिस म्हणतात.
साधा सराव.
नाही. किंवा तीस वर्ष गाडी चालवणारा प्रत्येक जण फॉर्म्युला वन ड्रायव्हर बनत नाही, की नाही?
बरोबर, कारण ते एकाच पातळीवर तीच गोष्ट करत राहतात.
अगदी.
मग याच्या पुढची पायरी कोणती?
पुढची पायरी आहे हेतुपुरस्सर सराव, म्हणजे पर्पजफुल प्रॅक्टिस. हा साधा सराव नाही, याची काही स्पष्ट वैशिष्ट्ये आहेत.
ओके.
पहिलं म्हणजे तुमचा ध्येय अगदी स्पष्ट आणि निश्चित हवं. मी आज गिटार वाजवेन हे ध्येय नाही.
तर?
मी आज हे गाणं सुरुवातीपासून शेवटपर्यंत न चुकता तीन वेळा वाजवेन, हे एक स्पष्ट ध्येय आहे.
अच्छा, म्हणजे जे मोजता येईल असं ध्येय. ठीक आहे. दुसरं वैशिष्ट्य?
दुसरं, सरावावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करणं. स्टीव्ह फलून नावाच्या विद्यार्थ्याचं उदाहरण आहे पुस्तकात. तो अंक लक्षात ठेवण्याच्या प्रयोगात होता. तो प्रत्येक वेळी इतका एकाग्र असायचा, त्यामुळे तो सामान्य माणसापेक्षा खूप जास्त अंक लक्षात ठेवू शकला.
एकाग्रता.
तिसरं आहे फीडबॅक. आपण काय बरोबर करतोय, काय चुकतोय हे समजल्याशिवाय सुधारणा करणं शक्यच नाही.
आणि चौथं, जे मला वाटतं सगळ्यात कठीण आहे, कम्फर्ट झोनच्या बाहेर जाणं.
हो.
म्हणजे स्वतःला सतत अशा गोष्टी करायला लावणं ज्या आपल्याला जमत नाहीत. हे ऐकायला सोपं आहे, पण करायला खूप कठीण.
आणि हाच तर खरा मुद्दा आहे. याच कारणामुळे बहुतेक लोक एका पातळीवर येऊन थांबतात.
हम्म.
बेंजामिन फ्रँकलिनचं बुद्धिबळाचं उदाहरण इथे अगदी चपखल बसतं. ते अमेरिकेतले सर्वोत्तम खेळाडू होते, पण युरोपमध्ये ते एक सामान्य खेळाडू ठरले.
त्यांनी तर हजारो तास बुद्धिबळ खेळलं होतं, नाही का?
हो, पण ते महान खेळाडू नाही बनले, कारण ते फक्त खेळण्याचा आनंद घेत होते. त्यांनी स्वतःला कधीच पद्धतशीरपणे कम्फर्ट झोनच्या बाहेर ढकललं नाही. त्यांनी त्यांच्या चुकांचा अभ्यास केला नाही किंवा त्यावर काम केलं नाही.
म्हणजे फक्त जास्त वेळ घालून उपयोग नाही. जेव्हा आपण एखाद्या अडथळ्यावर पोचतो, तेव्हा अधिक प्रयत्न करण्याऐवजी वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करणं महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. जोर लावण्याऐवजी पद्धत बदलायला हवी. पण गंमत म्हणजे हेतू पुरस्कार सरावालाही काही मर्यादा आहेत.
ठीक आहे, म्हणजे बेंजामिन फ्रँकलिनचं उदाहरण माझ्या डोक्यात घोळतंय.
हो.
ते हेतुपुरस्कार सराव करत होते, पण ग्रँडमास्टर झाले नाहीत. म्हणजे
अजून काहीतरी कमी होतं, बरोबर.
याच्याही पुढची पायरी आहे का?
आहे. आणि इथेच पुस्तकातली सर्वोत्तम आणि सर्वात शक्तिशाली संकल्पना येते, जाणीवपूर्वक सराव, म्हणजेच Deliberate Practice.
Okay, Deliberate Practice.
हो.
हे वेगळं कसं आहे?
यातला फरक असा समजा की हेतू पुरस्कार सराव म्हणजे तुम्ही स्वतः जिममध्ये जाऊन ठरवून व्यायाम करताय.
हम्म.
प्रगती होईल, नक्कीच होईल.
हां.
पण जाणीवपूर्वक सराव म्हणजे तुमच्यासोबत एक ऑलिम्पिक लेव्हलचा ट्रेनर आहे, ज्याला तुमच्या शरीराबद्दल, तुमच्या ध्येयाबद्दल सगळं माहीत आहे. तो तुम्हाला प्रत्येक वेळी तुमच्या क्षमतेच्या पलीकडे नेणारे अचूक व्यायाम देतो.
अच्छा, म्हणजे यात दोन गोष्टी महत्त्वाच्या झाल्या. एक म्हणजे हे अशा क्षेत्रात शक्य आहे जिथे प्रशिक्षणाच्या पद्धती अनेक वर्षांपासून विकसित झाल्या आहेत, जसे की संगीत, बॅले किंवा बुद्धिबळ.
बरोबर.
आणि दुसरं?
तुम्हाला एका तज्ज्ञ प्रशिक्षकाची गरज आहे.
अगदी बरोबर. हा प्रशिक्षक तुम्हाला फक्त फीडबॅक देत नाही, तर तो तुम्हाला पुढच्या टप्प्यावर कसं जायचं याचा नकाशा देतो.
आणि याच सरावातून एक अशी गोष्ट तयार होते जी तज्ज्ञांना इतरांपेक्षा वेगळं ठरवते.
हो, आणि ती म्हणजे मानसिक प्रतिमा, मेंटल रिप्रेझेंटेशन्स.
एक मिनिट थांबा. मानसिक प्रतिमा ही कल्पना थोडी गुंतागुंतीची वाटतेय. म्हणजे काय नक्की?
सोप्या भाषेत सांगते, तज्ज्ञांच्या मेंदूमध्ये त्या विषयाचा एक अत्यंत सखोल आणि प्रभावी नकाशा तयार झालेला असतो.
नकाशा.
हो. एका ग्रँडमास्टरला बुद्धिबळाच्या पटावर फक्त सोंगट्या दिसत नाहीत. त्याला शक्ती आणि कमकुवतपणाचे नमुने म्हणजे पॅटर्न्स दिसतात. त्याला पटाची एक झलक पाहून परिस्थिती आणि संभाव्य चाली लगेच समजतात.
वाव! किंवा एका कुशल डॉक्टरला रुग्णाची लक्षणं ऐकून त्याच्या मेंदूत संभाव्य रोगांची एक यादी तयार होते. हीच ती मानसिक प्रतिमा आहे.
म्हणजे ते एका वेगळ्याच पातळीवर विचार करत आहेत. त्यांना जे दिसतंय ते सामान्य माणसाला दिसतच नाहीये. हे तर एखाद्या सायफाय सिनेमातल्या सुपरपॉवरसारखं वाटतंय.
आणि इथेच सगळा खेळ बदलतो. जाणीवपूर्वक सरावाचा उद्देश केवळ एखादी गोष्ट चांगली करणे नाही, तर तुमच्या मेंदूत त्या विषयाचा एक संपूर्ण नकाशा तयार करणे आहे. एक मानसिक प्रतिमा तयार करणे.
आणि ही प्रतिमा मग अधिक चांगला सराव करण्यास मदत करते.
बरोबर. जितकी तुमची मानसिक प्रतिमा चांगली, तितका तुमचा सराव प्रभावी होतो. हे एक चक्र आहे.
हे सगळं अविश्वसनीय आहे, पण यामागे काही वैज्ञानिक आधार आहे का? म्हणजे आपलं शरीर आणि आपला मेंदू हे सगळं कसं काय शक्य करतात?
नक्कीच आहे. या सगळ्यामागे आपल्या शरीराची आणि मेंदूची एक अद्भुत शक्ती आहे. तिला म्हणतात अनुकूलन क्षमता किंवा हो.
प्लास्टिसिटी.
लंडनच्या टॅक्सी ड्रायव्हरचं उदाहरण हे समजून घेण्यासाठी सर्वोत्तम आहे.
ते काय आहे, सांगा ना.
लंडनमध्ये टॅक्सी चालवण्यासाठी the knowledge नावाची एक अत्यंत कठीण परीक्षा पास करावी लागते. यासाठी बरका पंचवीस हजार रस्ते आणि हजारो महत्वाच्या जागा तोंडपाठ कराव्या लागतात.
पंचवीस हजार.
हो. या प्रशिक्षणाला दोन ते चार वर्षे लागतात आणि शास्त्रज्ञांना एम आर I स्कॅनमध्ये काहीतरी अविश्वसनीय दिसलं.
काय दिसलं?
या ड्रायव्हर्सच्या मेंदूचा जो भाग स्थानिक आठवणी आणि नकाशे सांभाळतो, म्हणजे हिप्पोकॅम्पस, तो अक्षरशः मोठा झाला होता.
काय म्हणताय? मेंदूचा भाग मोठा झाला?
हो. विचार करा, त्यांचा मेंदू म्हणजे काही कम्प्युटरची हार्ड ड्राईव्ह नव्हती जी फक्त भरत होती. तो एक स्नायू होता जो व्यायामाने मोठा आणि मजबूत होत होता. हेच प्लास्टिसिटीचं जिवंत उदाहरण आहे. आपला मेंदू बदलतो.
म्हणजे तो एक हार्डवेअर नाही ज्यात आपण फक्त सॉफ्टवेअर टाकतो, तो स्वतःच बदलतो.
हे तर हे तर आयुष्य बदलून टाकणारं सत्य आहे.
अगदी. पुस्तक हे होमिओस्टॅसिस या तत्वाद्वारे समजावून सांगतं. होमिओस्टॅसिस म्हणजे आपल्या शरीराची स्थिर राहण्याची नैसर्गिक प्रवृत्ती.
ओके.
जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला किंवा मेंदूला त्याच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर ढकलता, तेव्हा ही स्थिरता भंग पावते. शरीराला हा बदल आवडत नाही. मग ते जुळवून नेण्यासाठी स्वतःमध्ये बदल घडवतं आणि एक नवीन उच्च पातळीचा कम्फर्ट झोन तयार करतं.
जसे स्नायू मोठे होतात.
तसाच मेंदू विकसित होतो. पण जर तुम्ही आव्हान देणं थांबवलं तर सुधारणाही थांबते.
ठीक आहे, हे सगळं खूपच प्रेरणादायी आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न.
हम्म.
ज्याला ग्रँडमास्टर किंवा ऑलिम्पिक खेळाडू बनायचा नाहीये, त्या सामान्य माणसासाठी याचा काय उपयोग? तो या तत्वांचा वापर आपल्या नोकरीत, अभ्यासात किंवा एखाद्या छंदात कसा करू शकतो? कारण प्रत्येकाकडे ऑलिम्पिक लेव्हलचा प्रशिक्षक नसतो.
आणि हाच या पुस्तकाचा सर्वात व्यवहारिक भाग आहे. लेखक सांगतात की प्रशिक्षकाशिवायही तुम्ही जाणीवपूर्वक सरावाची तत्व वापरू शकता.
कशी?
त्यासाठी त्यांनी तीन एफचा नियम दिला आहे: फोकस, फीडबॅक आणि fix it.
Focus, feedback, fix it. सांगा याबद्दल. समजा मला एक चांगला लेखक बनायचा आहे. मी हे कसा वापरू?
उत्तम उदाहरण आहे. पहिला फोकस. चांगला लेखक बनायचा आहे हे ध्येय खूप मोठं आहे. त्याऐवजी कौशल्याचे लहान तुकडे करा.
म्हणजे?
जसं की पुढचा एक आठवडा मी फक्त माझ्या लेखाची सुरुवात आकर्षक कशी करायची यावर लक्ष केंद्रित करेन. हा झाला फोकस. छोटं आणि स्पष्ट ध्येय.
ठीक आहे, समजलं. मग फीडबॅक कसा मिळवायचा? लेखनासाठी तर हे कठीण आहे.
इथे तुम्हाला सर्जनशील व्हावं लागेल. तुम्ही तुमचा लेख एखाद्या मित्राला वाचायला देऊ शकता आणि त्याला फक्त सुरुवातीबद्दल मत विचारा. किंवा तुम्ही स्वतः एक दिवस थांबून दुसऱ्याच्या नजरेने तो लेख वाचू शकता. मुद्दा हा आहे की तुमची कामगिरी कशी आहे हे जाणून घेण्याचे मार्ग शोधणे.
आणि तिसरं, फिक्स it.
म्हणजे मिळालेल्या फीडबॅकनुसार चुका सुधारणे. हो, आणि त्या दूर करण्यासाठी विशिष्ट प्रयत्न करणे, जसं बेंजामिन फ्रँकलिनने केलं. त्यांच्याकडे लेखनाचा शिक्षक नव्हता म्हणून त्यांनी स्वतःचे व्यायाम तयार केले.
हो, त्यांची पद्धत तर या तीन एफचं उत्तम उदाहरण आहे, नाही का?
अगदी. ते एक चांगला लेख वाचायचे, फोकस. मग त्यातील वाक्यांचा सारांश काढायचे. काही दिवसांनी त्या सारांशावरून तो लेख पुन्हा स्वतःच्या शब्दांत लिहायचे आणि मूळ लेखाशी तुलना करायचे, फीडबॅक.
आणि मग ज्या चुका झाल्या आहेत त्या सुधारण्यासाठी पुन्हा प्रयत्न करायचे, फिक्स it.
बरोबर. त्यांनी शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी त्या लेखांचं कवितेत रूपांतर केलं आणि वाक्यांची रचना सुधारली. हा स्वप्रशिक्षणाचा सर्वोत्तम नमुना आहे.
आणि जेव्हा प्रगती थांबते, ज्याला आपण प्लॅटो म्हणतो, तेव्हा काय करायचं? कारण अनेकदा असं होतं की आपण एका पातळीवर येऊन अडकतो.
तेव्हा बहुतेक लोक एकतर सोडून देतात किंवा तेच काम जास्त जोर लावून करतात. पण पुस्तक सांगतं की त्यावर मात करण्याचा खरा मार्ग आहे स्वतःला नव्या पद्धतीने आव्हान देणं.
म्हणजे?
जर तुम्ही गिटारवर एक गाणं वाजवताना अडकत असाल, तर तेच शंभर वेळा वाजवण्याऐवजी ते खूप हळू लयीत वाजवून बघा किंवा डोळे मिटून वाजवण्याचा प्रयत्न करा. अडचण ओळखा आणि त्यावर वेगळ्या दिशेने हल्ला करा.
पण हे सगळं संगीत, खेळ अशा क्षेत्रांसाठी ठीक आहे जिथे नियम पक्के आहेत. पण उद्योजकता किंवा सर्जनशील लेखनासारख्या क्षेत्रांचं काय, जिथे यशाचा कोणताही एक निश्चित मार्ग नाहीये? तिथे जाणीवपूर्वक सराव कसा करायचा?
खूप चांगला प्रश्न आहे आणि लेखक मान्य करतात की हे अशा क्षेत्रांमध्ये अधिक आव्हानात्मक आहे. पण तत्व तीच राहतात.
अच्छा.
एका उद्योजकासाठी फोकस म्हणजे ग्राहकांशी बोलण्याचं कौशल्य सुधारणं. फीडबॅक म्हणजे ग्राहकांच्या प्रतिक्रिया काळजीपूर्वक ऐकणं आणि फिक्सिट म्हणजे त्या प्रतिक्रियांनुसार आपलं उत्पादन किंवा सेवा बदलणं. मार्ग वेगळे असतील, पण मूळ विचार तोच आहे.
कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन फीडबॅक घेऊन चुका सुधारत राहणे.
बरोबर.
तरी एकंदरीत हे पुस्तक आपल्या क्षमतेबद्दलच्या कल्पनेला पूर्णपणे बदलून टाकतं. ही जन्मतः मिळालेली मर्यादा नाही, तर आपण जाणीवपूर्वक तयार करू शकणारी आणि वाढवू शकणारी गोष्ट आहे.
हो, आणि पुस्तकाचा केंद्रीय संदेश हाच आहे की आपल्या सर्वांकडे एकच देणगी आहे.
कोणती?
ती म्हणजे आपल्या मेंदूची आणि शरीराची अविश्वसनीय अनुकूलन क्षमता.
हम्म.
आणि यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. जर हे खरं असेल तर आपली क्षमता आपल्या कल्पनेपेक्षा खूप जास्त आहे.
म्हणजे आपल्या मर्यादा अनुवंशिक नाहीत.
नाहीत, त्या योग्य मार्गाने आणि पुरेशा वेळेसाठी सराव न केल्यामुळे निर्माण होतात. आपण स्वतःच स्वतःचे शिल्पकार आहोत.
श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो. पुस्तक असं सुचवतं की गेल्या शतकात संगीत आणि खेळ यांसारख्या क्षेत्रांमध्ये जी प्रचंड प्रगती झाली आहे, विक्रम ज्या वेगाने मोडले जात आहे,
कौशल्याची पातळी ज्या उंचीवर पोहोचली आहे,
ती केवळ जाणीवपूर्वक सरावाच्या पद्धती अधिक चांगल्या झाल्यामुळे शक्य झाली. मग विचार करा, जर याच पद्धतीचे शिक्षण वैद्यक, व्यवसाय आणि वैयक्तिक विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात लागू केल्या गेल्या, तर शंभर वर्षानंतर एक सामान्य माणूस काय साध्य करू शकेल?
हम्म. हं.
आपला समाज कोणती शिखरं गाठू शकेल?